गेला नाही. किती वर्ष काही नाही. मी बऱ्याच वेळेला भुसावळाला कीर्तनाला आलो की रात्रीच कीर्तन आटोपल्यानंतर घरी जातो. मग घरी गेल्यानंतर किती वाजतात मला? आणि 11 वाजता भुसावळहून निघाल्यानंतर घरी जायपर्यंत 1.5 तास 1.75 तास होतात. 1.5 तास घरी जाण्यासाठी लागतो, 12 साडेबारा होऊन जातात. त्यानंतर घरी गेल्यानंतर बायको म्हणते झालं चांगलं कीर्तन, म्हणजे तिच्याशी 2 तास बोला. 2 तास नाही बोलत म्हणा, पण 10-15 मिनिट बोलतो. मुलगा मुलगी सगळे विचारतात, बाबा आलेत का तुम्ही, बाबा आले, म्हणजे तिच्यामध्ये अर्धा तास जातो. 1 वाजता झोपतो. निशाचर म्हणतात आम्ही, निशाचर हो, सवय लागलेली. काय विषय काय ना, तो बसला, त्याला वाटलं हे सर्व कीर्तन सुटल्यानंतर मग आपण हे झोपले की आपण जाऊ चोरी करण्यासाठी, म्हणून तो पायरीवर बसला मंदिराच्या. कुठे बसला? मंदिराच्या पायरीवर, आतमध्ये नाही गेला, मंदिराच्या पायरीवर बसला. पण चोरच हा, याला कीर्तन काय समजतं? कीर्तन सुरू, सगळेजण कीर्तनात रममाण झालेले आहे आणि पायरीवर डोकं ठेवून झोपी गेला ना चोर, झोपी गेला. त्याला कीर्तनात इंटरेस्ट नसल्यामुळे झोप लागली. कीर्तन सुटलं, सगळे घरी गेलं तरी पसरलेलंच पायरीवरच, तसंच तसंच. सकाळी 4 वाजता जाग आली आणि पाहिलं की अरे बापरे, 4 वाजले, सगळे लोक उठले, सडा संभाजन सुरू झाले, पाहिलं महिला मंडळाचे भांडे घेऊन चालले पाणी आणण्यासाठी, आपली चोरी राहून गेली, आता घरच्यांना खाय प्यायला काय करावं? विचार करत बसला. 5 5:30 6 वाजले त्या ठिकाणी त्याला विचार केला की आता काय करावं काय नाही, कसं काय पोट भरावं आपल्या बायका पोरांचं. असं असताना एक म्हातारी 6 वाजता महादेवाची पूजा करण्यासाठी आली. म्हातारी हा बसलेला बाकड्यावर तिकडे. त्या म्हातारीच्या हातामध्ये पूजेचं साहित्य होतं, त्याच्यामध्ये एक तांब्या होता पितळीचा, एवढा मोठा तांब्या पाणी घालण्यासाठी महादेव. यानं विचार केला की म्हातारीला ठगवल्याशिवाय जमणार नाही, चोरच तो. लगेच त्या ठिकाणी गेला, आजी झाली का तुझी पूजा? म्हणे हो. का बरं? म्हणे मलाही पाणी घालायचं महादेवाला. एक लोटा जल सब समस्या का जवाब जमलं. पण म्हातारी चालाक होती. म्हातारी म्हणे भाऊ तू बैस इथं, मी आणून देते तांब्या भरून. गेली तांब्या भरून घेऊन आली आणि याला पाणी ओतता ओतता म्हातारी म्हणे की माझ्या फक्त हाताला हात लाव, तांब्यातून देत नाही. म्हाताऱ्या फार हुशार असतो मला. सगळं जाईल पण कमरेला असलेला रुपया कधी हरपणार नाही म्हातारी. म्हातारे असते. पाणी ओतायला सुरुवात केलेली, यानं सुद्धा पाणी ओतता ओतता ते म्हातारीकडे पाहावं, काय बेकार म्हातारी माझ्या हातात तांब्या देऊन राहिली. म्हातारीने पूजा केली, हा ढोंग करत बसला तिथे, नुसता डोळे लावून बसला महादेवाच्या समोर. म्हातारी निघून गेली, याचं पाहणं चालूच होतं डोळे उघडून की म्हातारी गेली बाई, म्हातारी गेली बाई. कशामुळे? याचं लक्ष गेलं होतं महादेवावर असलेल्या घंटेकडे. घंटा होती मोठी महादेवाची पितळीची. जाऊ दे म्हातारी गेली तर हे तर त्यापेक्षा दुप्पट आहे म्हणे आपल्याला. म्हातारी गेली की आपण घंटा सोडून चोरून घेऊन चाललो.
घंटा सोडायला गेला, घंटा सुटत नव्हता, हात पुरत नव्हता. महादेवाच्या पिंडीवर उभा राहिला तो चोर आणि ती घंटा सोडायला लागला. तेवढ्यात महादेव प्रगट झाले. वरमरोही, काय लागतं सांग. म्हणे तू कोणी? म्हणे महादेव, ज्याच्या डोक्यावर तू उभा राहिला तो मी आहे. अरे मी तुला प्रसन्न झालो, काय लागतं मागून घे. दृष्टांत संपला. सिद्धांत काय आहे? चोर चोरी करत असताना तो महादेवाच्या पिंडीवर चोरी करण्यासाठी उभा राहिला, पण महादेव एवढा भोळा आहे की त्याला वाटलं याला देहासहित अर्पण झाला. एवढा भोळा देव आहे का नाही? महिला मंडळ भजन म्हणतं, भोळ्या माझ्या महादेवाला आवड बेलाची, आवड बेलाची, शिवाला आवड बेलाची. भोळ्या माझ्या महादेवाला, हो, तो अत्यंत भोळा महाराज, शिव भोळा चक्रवर्ती. तो देवाचा देव आहे म्हणून त्याला महादेव संबोधलेलं आहे. आणि एवढा भोळा आहे महाराज की त्याला नुसतं तुम्ही एकदा जरी हाक मारली तरी तो यायला तयार. बाकीच्यांना नाही बरं, बाकीच्या देवांचं वर्णन आलेलं आहे.